नमस्कार, मी doctor Meera Godepure. Regular antenatal care O P डीमध्ये क्वचित प्रसंगी असणारी पण त्रासदायक असणारी अशी एक गोष्ट आहे की जी प्रेग्नंट मुलीला तर क्वचित त्रासदायक ठरते आणि ती म्हणजे कॉन्स्टिपेशन, ज्याला आपण मराठीमध्ये बद्धकोष्ठता असं देखील म्हणू शकतो. हा त्रास जाणवतो, बऱ्याच जणींना हा त्रास जाणवतो. याची कारणं जी आहेत ती आज आपण पाहूया. बघा, वेळेवर भूक लागणे, वेळेवर झोप येणे आणि वेळेवर शौचास साफ होणे ही सुदृढ प्रकृतीची अत्यंत महत्त्वाच्या शारीरिक क्रिया आहेत. परंतु गर्भावस्थेदरम्यान बऱ्याच शारीरिक प्रक्रियांमध्ये बदल झाल्याने या शरीराच्या मुख्य ज्या शारीरिक क्रिया आहेत त्यामध्ये बदल होतो आणि त्यामुळे असा कॉन्स्टिपेशनचा त्रास काही जणींना होऊ शकतो. प्रथम तीन महिन्यामध्ये मॉर्निंग सिकनेस किंवा हायपरेमिसिसमुळे उलट्या अधिक झाल्याने शरीरातील द्रवपदार्थ कमी होतात आणि त्यामुळे हार्ड स्टूलचा त्रास होऊ शकतो. तसंच प्रेग्नेन्सी दरम्यान जे काही हॉर्मोन आहे ते वाढल्याने पचनाला लागणारा कालावधी अधिक वाढतो, त्यामुळे पचन मंदावते. त्यामुळे शरीराला जी काही पोषक द्रव्य आवश्यक असतात त्याचा ॲब्झॉर्प्शनचा कालावधी देखील वाढतो आणि त्यामुळे देखील असं कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. तसंच बऱ्याच लोक <clears throat> प्रेग्नन्सी राहिल्यानंतर हालचाली करत नाहीत किंवा प्रेग्नन्सी राहिली की बऱ्याच वेळा बेड रेस्ट घेणं, हालचाली कमी करणं, रेस्ट करणं आणि विश्रांती घेणं, विनाकारण झोपून राहणं अशा काही गोष्टी केल्यास बॉवेलच्या मुवमेंट्स ज्या नॉर्मली व्हायला पाहिजेत त्या न झाल्याने क्वचित प्रसंगी असं कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर हिमोग्लोबिन वाढण्यासाठी जे काही मेडिसिन्स दिले जातात त्यामध्ये आयर्न हे जे काही मेडिसिन दिलं जातं त्या आयर्नमुळे देखील क्वचित प्रसंगी कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. तसंच जसं जसं गर्भ वाढतो तसं तसं त्याचा ताण आतड्यावर पडल्याने आतड्यांची हालचाल मंदावते आणि या कारणाने देखील क्वचित प्रसंगी असा कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. हा कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी अधिक प्रमाणात होतो, परंतु छोटे काही जर आपण इलाज केले तर हे कॉन्स्टिपेशनचा त्रास होण्याचं प्रमाण निश्चित कमी होऊ शकतं. आता आपण उलटी होताना कोरडं खावं असं पूर्वी पाहिलेलं आहे, परंतु कोरडं अन्न उपाशीपोटी खाल्ल्यानंतर मध्ये मध्ये जेव्हा तुम्ही जेवता तेव्हा इतर जो आहार आहे तो काला करून लिक्विडसोबत खाल्ला पाहिजे. जेवताना मध्ये मध्ये लागेल तसं कोणता तरी लिक्विड डाएट घेतला पाहिजे.
उपाशीपोटी फ्रूट्सचं प्रमाण जर तुम्ही घेतलं, म्हणजे फळं उपाशीपोटी खाल्ली तरी देखील फायबरस फूड पोटात जातं. आहारामध्ये कोशिंबिरीचं प्रमाण अधिक घेतलं पाहिजे. त्यामध्ये गाजराची कोशिंबीर, काकडीची कोशिंबीर असा आहार, असं फायबरस फूड घ्यावं. त्यानंतर दही, ताक, कढी याचं प्रमाण अधिक प्रमाणात सोसेल असं ठेवावं. बद्धकोष्ठतेमुळे गॅसेसचा त्रास होतो आणि गॅसेसचा त्रास झाल्यानंतर क्वचित प्रसंगी हेवीनेस येतो, म्हणून गॅसेसचा त्रास अधिक होऊ नये यासाठी आपल्याला सोसेल असं पण अधिक प्रमाणात चोथा होणारा फायब्रस फूड घ्यावं. आणि जमेल तेव्हा जमेल तसं विनाकारण झोपून न राहता शरीराची हालचाल नॉर्मल करावी. त्यामुळे तुमच्या बॉवेल मुवमेंट्स व्यवस्थित होतील आणि मोशन व्यवस्थित साफ होईल. यामध्ये simple warming up exercise, simple सोसेल एवढं वॉकिंग, जेवल्यानंतर थोडंसं वॉकिंग तुम्ही जरूर करू शकता. आणि बऱ्याच वेळा जेवण ही एक प्रक्रिया समजून आपण भरभर जेवतो आणि एकाच वेळी खूप खातो. क्वचित प्रसंगी तसं न करता जो आहार आपण एकाच वेळी खातो तोच आहार जर आपण थोड्या थोड्या प्रमाणामध्ये इंटरवेल्समध्ये डिवाइड करून खाल्ला तरी देखील डायजेशन उत्तम होतं आणि कॉन्स्टिपेशनचं प्रमाण कमी होतं. प्रेग्नेन्सीमध्ये एक काळजी आवर्जून घेतली पाहिजे आणि ज्यांना कॉन्स्टिपेशन होतं त्यांनी तर ही आवर्जून घेतली पाहिजे, ते म्हणजे प्रोसेस्ड फूड, म्हणजे ज्यावर अधिक प्रक्रिया केलेला आहे, टिन, पॅक्ड, can असे पदार्थ, डबाबंद पदार्थामधले अन्न अजिबात खाऊ नयेत. याने देखील मलावरोध किंवा आपण बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. बरेच जण स्टूल सॉफ्टनर किंवा लॅक्झेटिव्हचा वापर मनाने करतात, तसं बिलकुल करू नये, कारण विशिष्ट स्टूल सॉफ्टनर किंवा विशिष्ट लॅक्झेटिव्हच प्रेग्नन्सीमध्ये इंडिकेटेड असतात. तर आमच्यासारख्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच याचा वापर करावा. आणि सांगितलेल्या सर्व गोष्टी जर तुम्ही अवलंब केला, सांगितलेल्या सर्व गोष्टी जर तुम्ही ऐकल्या, खाण्यापिण्याच्या सवयी, झोपण्याच्या सवयी जर बदलल्या तर निश्चित हा बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होईल याची खात्री मी तुम्हाला देते. Thank you.